तर आज आहे ना मम्मी, पप्पा, सपना सगळे गेले लग्नाला sangamnerला सुरेखाताईच्या इथं. माझ्या ना मामाच्या मुलाचं लग्न होतं, पण आम्हाला जायला नाही भेटलं, कारण की ना इथं कामावाले माणसं आले होते, त्या कामामुळे आम्हाला जाता नाही आलं. आणि ना मिस्टर
नाराज झालो ना मी. मला जायचं होतं, खरंच जायचं होतं मला.
तर मग ते गेले आणि घरात तुम्हाला पसारा दाखवते. मम्मीने खूप सारा पसारा झालाय, आवरायचं आहे. मग मी मिस्टरांना बोलवलंय. वीरा मग मध्येच उठते, मग मला त्याच्याकडे पण यावं लागतं. असं करता करता किती वाजतील आवरायला माहित नाही. आता 5:15 वाजलेले आणि मिस्टर तर काहीच करू नाही लागणार मला माहिती आहे.
आता मी झोपणार आहे, झोपू दे. नो, आपलं
मच्छी फ्राय तर बनवशाल ना संध्याकाळी?
जेवण. हा मग मच्छी फ्राय बनवणार ना आज.
मग जेवण बनवतील. पप्पा येणार होते, मग काय माहित आता पप्पा येतात का नाही. आणि पाऊस आणि खरा पाऊस आल्यामुळे ना एवढा घरात पसारा झाला.
नाही तर आज आम्हाला दोघांनाच राहावं लागेल.
मी बाहेरचे कपडे सगळे घेऊन आले मध्ये, बाहेर पाऊस आला तर मम्मी ते गेल्या गेल्या.
आणि वावरामध्ये आज काय केलं माहिती का? वावरामध्ये आज सोयाबीन पेरली. मी थोडासा व्हिडिओ पण शूट करेल, दाखवतो तुम्हाला. मस्त पेरून वगैरे झालेलं आहे आणि आता पाऊस पण झालाय, तर लगेच सोयाबीन ला बरं झालं, आता उतरण लवकर.
तर आता वाजलेले संध्याकाळचे 6:30 आणि आमचं पिल्लू एवढं शांत बसले, घरात कोणीच नाही म्हणून तिला मम्मी मला त्रास पण देऊ वाटाना आणि तिला करमना पण. ओ पिल्लुड्या, पिल्लुड्या, क्या कर रहा है तू? मेरा बच्चा का क्या चल रहा है बाबू? <laughs> नुसतं हात खाईन काही खाईन. आजी कुठे गेली ग? वीरा, आजी कुठे गेली? आजीने तुला नाही नेलं फिरायला? सपना मावशी, भार्गव दादा सगळे गेले बाबा, आजीने नेलंच नाही, आजीने नेलंच नाही आपल्याला. तर आता आपण दोघी घरी एकट्याच आणि पिल्लूचे पप्पा मग असेच गेले निघून, त्याच्यामुळे आम्हाला काहीही करायला टाइम भेटला नाही. पिल्लू जवळच बसावं लागलं मला. पिल्लुड्या दूध पिले ना आत्ताच तू? हं? ओय पिल्लुड्या, ओय पिल्लुड्या. आमच्या पिल्लू आज असं चालू दिलं करमना, माझ्या बबडाला करमना आज. पप्पा पण गेले, पण हुशार आहे माझा बच्चा, मला त्रास नाही देत. नाही तर ती इतकी म्हणजे रडती, असं सगळे असले ना त्रास देती, तर तिच्या पप्पाला त्रास देईन, सगळे असले ना मग मला हटकून त्रास देती. पण तिला आज कळलं, आज मम्मा एकटीच आहे सांभाळायला, मग आज माझे पिल्लू रडलंच नाही, है ना पिल्लू? तर आज मम्मी नाही आणि
आणि सगळं मी केलंय.
आज आम्ही लय छान मेनू बनवलाय,
मस्त बाजरीची भाकरी आहे, तर तुम्ही बघू शकता, जरा जवळून दाखवा. तर्री आलेला अशी मटणाचा रस्सा आहे आपलं, सॉरी फिश करी आहे.
फिश.
आणि त्याच्यानंतर इथं आहे फिश फ्राय, तो तर एकच नंबर आहे.
ये बघा. तर आता आम्ही जेवण करतो आणि सुरुवात करतो जेवायला. इकडे भात पण आहे.
आमचं बबडं बघा. बाय बबड्या, ओ बबडू. बबड्याला सांभाळता सांभाळता मला इतका टाइम गेला, चक्कर यायला लागली मला आज तर पूर्ण.
काय जास्त सरळ पीस दुखतो तुला.
आयशा. आम्ही जेवणार आहे. तर मस्त असं आम्ही घेतलेलं आहे वाढून, मस्त फिश फ्राय.
आता आम्ही जेवण करतो.
आणि ना हा
फक्त आमचा बच्चा उठला नाही पाहिजे तोपर्यंत बच्चा गप खेळला पाहिजे, नाही तर आमचं हे सगळं इथं ठेवायला लागलं.
हा ना, नाही तर एकाला उठावंच लागल, मग मलाच उठावं लागल बबड्याला घ्यायला.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी सकाळी आले बंगल्याकडे आणि इथं चालू आहे सकाळी सकाळी सोलरची फिटिंग. आणि काका सकाळी 6 वाजताच घरून निघाले होते फिटिंगसाठी. तर यापूर्वी आपण 3 वर्ष, किती वर्ष झाले असेल आपल्या sangamnerला?
4 वर्ष आले.
4-5 वर्षापूर्वी यांच्याकडे सोलर फिटिंग केली होतं त्या बंगल्यावरती sangamnerच्या, आणि आता इकडल्या बंगल्यावरती यांच्याकडूनच घेतलंय. आणि यांच्याकडून घेण्याचं कारण असं की यांच्या सोलरची क्वालिटी किंवा त्याच्यावाला रिझल्ट तो हां ते मला पसंत आलं, त्यामुळं मी पुन्हा त्यांच्याकडेच घेतलंय.
बॉसचं आहे ते.
तर बघूया आता किती टाईम लागतोय फिटिंगला. तर आतून बरेच येणार आहे प्लंबर वगैरे, काही किरकोळ कामं राहिले ते पण येणार आहे लोक. तर चला करूया सुरुवात. काका कुठं ठरलंय घ्यायचं? ठरलं कुठे, इथं का इथं? माझं तर मत इथं घ्यावा, इथं.
आपण फ्रंटला घ्यायचं, कारण का ही सगळी लाईन तुम्हाला असं ना, ही जी आहे ना,
बॅक साईडला एक नळी आपली. हां
ही इथं एंड झालेली आणि तिथं एक आहे, तर तिथून काय होणार ती
हां हां. तर फायनली आपला सोलर फिट झालेला आहे. काय थोडंसं खालीवर आहे ना, इकडे उतार आहे ना, त्याच्यामुळे
ही तसं असतंच ते सगळी.
सोलर फिट झालाय. आणि आपला जो sangamnerला आहे तोच सोलर एक्सॉन, आणि मोठा आहे थोडासा त्याच्यामुळे. बघूया सर, आम्ही थोडंसं सरकू शकतो की इकडे तिकडे याला? हा ना, चार चार बाजूला चार. हा हा बरं ठीक आहे, पण एक साईडला टेन्शन नाही, एवढं रिकाम आहे का? या कोपऱ्यामध्ये घेतलाय डायरेक्ट. आलाय का सर?
हम्म.
तर फायनली आले सपना भार्गव आणि मम्मी गेली बाहेर, म्हणजे सकाळीच आले ते. आणि मी आता व्हिडिओ काढलाय. आणि मी पसारा त्या दिवशी तुम्हाला दाखवला ना, तेवढा आवरून घेतला होता सगळा, पण आज तो पुन्हा झाला. <laughs> मला लय टाइम गेला होता एवढा पसारा आवरायला. दुसरा दिवस सकाळी उगवला होता, पण आज परत आहे तोच झाला, पण थोडा कमी झालेला आहे. ए भार्गव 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 सगळे म्हणते भार्गव आणि विरा भाऊ बहीणच दिसत्या.
बायको मावशी. म्हणून बाबाई ना आम्ही दोघं.
भार्गव पण सपू मावशीवर पडलाय, सपू मावशी नाही, भार्गव पण त्याच्या मम्मीवर पडलाय, म्हणजे सेम दिसतोय.
मम्मी.
आणि मीराला पण म्हणते सपनासारखी दिसती.
ती माझी मम्मी.
सगळे म्हणते आमची मावशी आली, मावशी म्हणते इथं सपनासारखीच दिसती बाई.
<laughs>
आणि इथले पण सगळे म्हणते सपनासारखीच दिसती.
हा.
आणि मग भार्गव सपनासारखा दिसतो.
आणि बालगाव पा कशा उल्या मारतो फुलं पण जात.
आणि भार्गवला लहानपणी झाला ना तेव्हा म्हणायचे अश्विनी सारखा दिसतो सगळे म्हणायचे.
हा हा, खरंच ग.
आणि वीराला पण सगळे झाले ना तेव्हा म्हणायचे अश्विनी सारखी दिसती.
हा, सारखं.
लहानपणी म्हणले अश्विनी सारखे दिसत्या आणि मोठे झाले सपनासारखे झाले.
हा. हा, खरंच रे.
म्हटलं बाई माझ्या पिल्लाला सारखा झोका लागतोय, आमच्या पिल्लाला सारखा झोका द्यायला लागतो. ए ग गाई. आणि ना खूप सारे कमेंट्स येत राहतात की हा जो आता इथं अंधार आहे खूप, ते पण मी असंच काढते व्हिडिओ. हा आहे ना झोका कुठून घेतला म्हणजे बाळाच्या झोळीचा, तर याला वेगळा पाळणा होता आणि आम्ही तो सोडून आहे ना याचं बांधलेलं आहे स्टोलचा. आता 2-3 बदलले, 2 ओढणीचा बांधला होता आधी, आता हा स्टोलचा आहे. तर हा आहे ना दुकानात घेतला होता, पण ॲमेझॉनवरती पण मिळतो, ऑनलाईन पण भेटतो. पण आहे ना आता याचा थोडा करकर आवाज यायला लागला. आम्हाला दुकानात पण एवढा काही खास नाही भेटला, मिस्टरांनी आणला होता. तसं मी ॲमेझॉनवरच घेणार होते, पण झालं काय, आम्ही म्हणजे दवाखान्यातून आल्याच्या नंतर पाचवीच्या आदल्या दिवशी दवाखान्यातून आलो. मग ऑनलाईन यायला थोडा टाईम जातो 4-5 दिवस. तर मग म्हटलं आता 4-5 दिवस वाट बघण्यापेक्षा बाळाला झोळी लागेल लगेचच. तर मग मी मिस्टरांना आणायला लावला होता तिथून, आणि चेक पण करून घेत तो की आपल्या हातून कसा आहे म्हणजे दंडाम वगैरे, पण तरी इतका काही खास नाही निघाला तो. आणि आधीचा जो असतो ना याच्या मध्ये बांधलेला, तर मुलांना त्यांच्या तेवढं कम्फर्टेबल नाही वाटत. आणि ह्या झोळीत जर घातलं ना आपण बाळांना तर त्यांना डचकल्यासारखं पण नाही होत, कारण की आता ही ना वरती फटाके वगैरे वाजले ना ती इतकी डचकती. ते झोळीत जर असली ना किती फटाके वाजवू काही होती अजिबात डचकत नाही. डीजे इथं कायम येत असतो ना तर डीजेच्या आवाजाला नाही डचकत, आणि जर वरती असली ना ती खूप डचकती. पुन्हा पाऊस आल्यावरती ढगाचा गडगडाट झाल्यावर पण झोळीत असल्यावर नाही डचकत. म्हणजे बाळांसाठी ही अशी झोळी ना खूप कम्फर्टेबल राहते. नेहमी अशी झोळी बांधायची बाळांसाठी. तो पाळणा असतो ना तो काही इतका कम्फर्टेबल नसतो. तर ही शॉपमधूनच घेतली, पण तुम्ही ना ॲमेझॉनवर पण घेऊ शकता किंवा दुकानात आपल्या हाताने चॉईस करून पण घेऊ शकता. मस्त कम्फर्टेबल असतो. आणि तसं याची झोळी ठेवली तरी पण चांगली, त्याला मस्त नेट वगैरे असतं, म्हणजे याच्यावरती जाळी असती, मच्छर वगैरे काही नाही घुसत. पण ती झोळीत आमचे पिल्लू झोपतच नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही ती काढून टाकली आणि ही बांधली.
तर ही क्लिप सपना आल्याच्या दुसऱ्या दिवशीची होती आणि मी टाकायची राहिलीच होती ती क्लिप, तर मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड केली. म्हणजे सपना आणि आम्ही जेव्हा आलो गावावरून तर त्याच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ होता हा.
आहे का गोंडा?
रात्री आम्ही पोहोचलो पण रात्री व्हिडिओच नाही काढला, <laughs> लय थकलो होतो.
हा ना,
आणि वीरा तर एवढी खुश झाली मावशीकच राहते सारखी.
सारखी माझ्याकडे येते चालकी. हा ना का,
तरी मावशीला बघितलं नव्हतं लाईफ, म्हणजे एकदाच बघितलं होतं लय लहान असताना आहे ना,
लय छोटी होती ती, 1.25 महिन्याची तर होती एकदम.
तरी एवढी चिपकली मावशीला जोडीलाच.
1.25 महिन्याची पण नव्हती झाली तेव्हा पाहिलं होतं.
<laughs> हा,
आणि असं आता तर सारखी म्हणती घेऊन उभी राह मला घे.
तिला म्हणते घे मला घे मला.
आणि इतकी हसती इतकी हसती का बस.
किती हसत होती केव्हाची, रात्री हसायची.
रात्री किती हसली. म्हणून अशी अशी झोपून राहते अशी अशी.
लय खुश झाली, झोपून राहती, भेटती बाई ती. लय दिवसाची भेटली नव्हती ग सपना मावशीला.
गो बाई, किती दिवस झाले भेटलो नाही आपण, है ना?
हा, सपना मावशीला भेटलीच नव्हती ग माझं पिल्लूड.
झालं त्याच्या भेटलोच नाही. <laughs> मोकलो तो मोकलो तो.
फर्स्ट टाइम भेटली तिकडं, तिकडं पण एकदा म्हणजे फर्स्ट टाइम भेटली तर रडली नाही काय नाही.
अगं 5च मिनिटं फक्त इथं 5च मिनिटं भेटलं तिला. इथं सगळा पसारा होता आणि उन्हाळा होता, आम्हाला जायचं पण होतं ना.
हम्म.
इतक्यात गेलो आम्ही 10-15 मिनिटं.
खरंच काहीच वेळ नव्हता घ्यायला, वेळ नव्हता भेटला सपनाला त्या.
मी तर घेतला पण नव्हतं, एकदाच मांडीवर घेतलं आणि यांनी तरी घेतलं होतं थोडं, मी तर घेतलं पण नाही.
हम्म. तरी एवढी सपना मावशीला चिटकली.
तिच्यासारखं कोणीतरी आला है ना ग, है ना?
<laughs>
मावशी तुझ्या झलकीच आहे ना, तू मावशी झलकी आहे, तू मावशी झलकी आहे ग माझे बबल, ये माझे बबल, ये माझे बबल.
सगळे म्हणते सपना मावशी सारखी दिसती. माझी मावशी आली तेव्हा ती म्हणली सपनासारखी दिसती. बरेच जण म्हणते सपनासारखी दिसती.
हो असं बोलायचे फोन मध्ये सांगते तू माझी मावशी आली.
<laughs> हम्म.
तुझी मावशी आली, बापरे अच्छा भेटतो गो, किती छान बाल आहे गो, कोणी घेऊनच उभं राहत नाही, मावशीच घेऊन उभी राहते आहे ना.
लय भेटून घेते बाई सपना मावशीला तोंड बाई. हा,
हा बालाला मावशी आवडते.
तिला म्हणते घे, सपनालाच म्हणते घे, मला नाही म्हणत.
<laughs> हुशार बाला झाला आता है ना. मावशी कोली येत किती हुशार झालं.
आता सुरेखा ताई सारखं करीत तुला, मला बाहेर नाही, मला बाहेर नाही, आज चिपकून बसत हात करते बाई अशी हसते.
हम्म कुठे जायचं ग बाई, कुठं बाहेर जायचं? चिखलं चिखलं जायचं.
<laughs> बाहेर चाल म्हणते बाहेर,
आपण जाऊ ना बाहेर, बाहेर जाऊ. हा अगं बाई, अगं बाई खरंच अच्छा आवडतं का तुला बाहेर?
बाहेर लय आवडत बाई आम्हाला.
बाहेरच आवडतं तुला, घरात नसतं आता.
हा,
अगं बाई, अगं बाई मकडली, तिला वाटलं घेईन मम्मी मला.
मग कडली. हा, माईक पाहून तिकडे पाहून घेतलं. मी नाही घेणार बाबड्या तुला, मावशी कसता.
अगं बाई, मम्मा काय करते?
<laughs>
व्हिडिओ कॉल ते आपला छान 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 व्हिडिओ. अच्छा व्हिडिओ कॉल की गोलात जेव बरं का. अच्छा, बसायची की इथं आता? इथं बसू आपण हा?
इथेच बसा आता.
अच्छा, बसू बघ. छान छान बसू, छान छान बसू. मम्मा कुठे तुझी मम्मा? मम्माला आवाज दे. मम्मा, अरे बापले, आज येत तिला, आज येत. इला उचल झाला ना, उचल मला हे. अच्छा, उचल गो, किती गोंद गोंद आहे, किती गोंद बाले. हा, असं असं हशी येत तुला. चांगले उचाल झाले आता, चांगलं उचाल झालं. हे असं बाला आपण काय करू, भार्गव मम्माकडे ठेवू आणि तुला घेईन ना.
कशी कालून वर लोटी वर सरकायला.
आ आ आ आले आपले, आले आपले, असं घेऊन बसायचंय बाई, असं घे म्हणायचंय तिला.
उचलून घे, उचलून घे म्हणते.
आजो आजो आजो.
आता म्हणून बाहेर चाल, हळूहळू म्हणते उचलून घे.
आता काय करायचं? आता काय करायचं ग? बाहेर जायचं. मान तर लय गारा गारा फिरती बाई.
मम्मा इकडून आले का ती तिकडून मान करून घेते.
तिला वाटत मम्मी घेईन मला.
आज तिकडून करेन बरं का. मम्मी कशाला इकडून येते म्हणत असेल का सारखी.
अगे बाई ना ग, मम्मा नाही घेत आपल्याला. आपण असं असं झोपू बरं का, असं असं खा. आता बाहेर नाही जायचं बाबा. आता बाहेर आहे ना, बुबू येतो, बुबू असतो बाहेर. अशी जुजू पण आली तुला. मग आता जुजू करू आपण. हा, मग दूर जाऊ आपण. इल्लेलं असतं करा ना.
हा, किती वेळेस गेली ती.
हा ना,
अगं झाल्यापासून नुसती फिरवतीचे तिला काय.
दूर जाऊ <laughs> दूर जायचं आपल्याला. भार्गवन तू मस्त मस्त केला तिथे.
आता फक्त प्रियंका मावशीक जायचं राहिलं आहे ना पिल्लुड्या.
हा ना, आपण जाऊ बर का, आपण लहानात जाऊ बर का. हा, तुला घेऊ उभा धरलो तुला.
सगळ्यांच्या घरी जाऊन आली.
अच्छा, उभा धरायचं कोणाला धरायचं उभा? या बालाला, या बालाला उभा धरायचे का? ओ ओ, कोचू पकडलायचं उभा कोचा.
सोडते.